एक हक्क मागण्यासाठी आलेलो आहे ना की रस्त्याच्या आजूबाजूला उभे राहण्यासाठी. अस्तित्वाची लढाई आहे. अस- आपल्या सगळ्यांची एकजूट झाली पाहिजे आणि ती एकजूट या शासनाला दाखवायची आहे की आम्ही कोणासोबत झुकणार नाहीत.
Palghar चा आवाज आपल्या दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे, त्याच्यामुळे सर्व
फिरव फिरव थोडा असं हलव ना, बस.
एक तीर एक कमान.
हॅलो, आता रॅलीला सुरुवात होणार आहे, तर सगळ्या या कार्यकर्त्यांनी, माझ्या भावा बहिणींनी या स्मारकाच्या उजव्या
कोणाला?
आदिवासी वाघाला.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
हम सब हम सब हम सब ना लोकसभा ना विधानसभा,
एक है. एक है. एक है. सबसे ऊपर ग्राम सभा.
ना लोकसभा ना विधानसभा,
सबसे ऊपर ग्राम सभा.
अरे लढेंगे, अरे लढेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
मोठा चौकाचं उद्घाटन करण्यासाठी पंधरा मिनिट पंधरा मिनिटाचा अवधी आहेच. अं, या समितीचे अध्यक्ष अं, आमदार विलासजी तरे पंधरा मिनिटामध्ये येत आहेत. त्यांचा आताच फोन होता. गावी साहेब ट्रेनमध्ये अडकले तेही पंधरा मिनिटामध्ये येत आहेत. तर त्यांची सूचना अशी होती की इथे अं, खासदार महोदय आहेत अं, आमदार हरिश्चंद्र भोये सर आहेत आणि सर्वच लोकप्रतिनिधी आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत. आपण पंधरा मिनिटे तुर्तास वाट बघावी असा त्यांचा मेसेज आहे. धन्यवाद.
बोगस भरती रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
बोगस भरती रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
धनगर हटाओ, धनगर हटाओ, अरे बंजारा हटाओ, अरे बंजारा हटाओ, धनगर के खिलाफ
आदिवासी बचाव, आदिवासी बचाव, आदिवासी आदिवासी बचाव. बोल हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे धनगर के खिलाफ अरे बंजारा के खिलाफ नहीं चलेगी, नहीं चलेगी,
छाई नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
हम सब हम सब
एक है, एक है. माननीय आमदार विलास तरे आलेले आहेत. पाच पाच मिनिटांनी आपले गावी साहेबही पोचतात. हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
बिरसा मुंडा करे पुकार.
उल गुलाल उल गुलाल.
बिरसा मुंडा करे पुकार.
उल गुलाल उल गुलाल.
कलराम काका करे पुकार.
उल गुलाल उल गुलाल.
कलराम काका करे पुकार. राघोजी भांगरे करे पुकार. कोणाला रे कोणाला?
आदिवासी वाघाला.
अरे कोणाला रे कोणाला?
आदिवासी वाघाला.
एक तीर ते गीत घेत आहोत.
नहीं भूलती हम नहीं भूलती धरती आखिले नहीं भूलती यू धरती पे पालन फूले पालन फूले पालन फूले यू धरती पे पालन फूले पालन फूले पालन फूले मन में पड़े कहा पान तोड़जी फूल तोड़जी नहीं भूलजी नहीं भूलजी आमो नहीं भूलजी धरती।